तीन.
व्यक्ती मृत झाल्यावर दहाव्या दिवशी पिंडाला कावळा शिवला नाही तर काय करावे? समाधान. व्यक्ती मृत झाल्यावर दहाव्या दिवशी वायस पिंडाला कावळा शिवणे आवश्यक असते. कावळा शिवल्यास मृत व्यक्तीच्या इच्छा कशात अडकलेल्या नाहीत असे मानले जाते. बरेचदा खूप वेळ गेला तरीही पिंडाला कावळा शिवत नाही अशी परिस्थिती निर्माण होते. अशावेळी काय करावे असा प्रश्न निर्माण होतो. अशावेळी शास्त्रकारांनी मार्ग दाखविलेला आहे. यदा पिंडं वायसस्य वायसो नैव भक्षयेत न स्पृशेत वायसो नास्ति तदा किं कुरुते बुधाः कृत्वा दर्भमयं काकं तेन तं स्पृशयेत तदा. खूप प्रयत्न करूनही कावळा पिंडाला शिवत नसल्यास दर्भाचा कावळा करून त्या दर्भाच्या कावळ्याचा स्पर्श त्या पिंडाला करावा. त्याचबरोबर जाणकार व्यक्तीच्या मार्ग मार्गदर्शनाखाली नारायण बली हा विधी मृत व्यक्तीच्या उद्देशाने उद्देशाने करून घ्यावा.